म्हणून जरांगे पाटील राजकीय नाही आहेत. मराठ्याला राजकारण शिकवायची गरज नाही. मराठ्याचं पोरगं जन्मलं तर तिकीट तिकीट आणि निवडणूक निवडणूक म्हणून फायदा होतो, त्याला राजकारण शिकवायची गरज नाही. उलट जरांगे पाटलाचे आभार मानतो की अजून ते मैदानात राजकारणाच्या उतरले नाही आहेत. कोणत्याही पक्षाला त्यांनी विरोध केला नाही. त्यावेळेस फक्त पाडा म्हणले, लोकांना विचारलं कोणाला पाडा, तुम्हाला नाव सांगितलं पक्षाचं, लोक म्हणले नाही. मग कळलं का म्हणले कळलं, ह्याला म्हणतात अंडर करंट. बरं कोणाला निवडून द्या म्हणले का, म्हणले अजिबात नाही. कळलं का, लोक म्हणले कळलं, कार्यक्रमच केला. म्हणजे काँग्रेसवाले चिमटी घेऊन बघत आहेत आम्ही चौदा कशी निवडून आलो. आणि दलिंद्री अजून जरांगे पाटलाचं नाव घेत नाहीत महाविकास आघाडी, हे दुर्दैव आहे. म्हणजे ह्यांच्या जीवावर निवडून आले लोक, अजूनही यांचे नेते नाव घ्यायला तयार नाहीत. हे म्हणजे हे बी गँडेच कातडीचे लोक आहेत ना. म्हणून सरकार पंचाचा असो छक्क्याचा असो मराठ्याला काहीच फरक पडलेला नाही आहे. म्हणून मराठा समाजाचं दुखणं जरांगे पाटलाच्या रूपानं समाजासमोर व्यक्त होते. जर हे लवकर प्रश्न मिटला नाही तर महाराष्ट्र चिघळायला वेळ लागणार नाही. म्हणून माझी विनंती आहे, अजूनही मराठ्यांनी संयम राखलेला आहे. एखादा जरांगे पाटला जागेवर कुणी नेता असता तर शंभर टक्के मागच दंगली घडल्या असत्या. म्हणून समाजाच्या वतीने आम्ही जरांगे पाटलाचे आभार मानतो की जरांगे पाटलांनी मराठ्याला शांत ठेवले आणि संयमानं ठेवले, त्याच्यामुळे हा महाराष्ट्र शांत आहे. शांततेच्या मार्गाने आंदोलन सुरू आहे. ही लो जो लवकरच म निवडणुकीची आचारसंहिता लागणार आहे, ती नाटकं सरकारनं करायची नाही. त्याच्या आत त्यांनी राज हा प्रश्न मिटवावा, नसता राजकीय दुष्परिणाम भोगायला सर्व पक्षांनी तयार राहावं असं आमचं मत आहे.
अ, दादा.
गल्ली ते दिल्लीतील राजकीय घडामोडी व बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या राजकीय कट्टा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि फेसबुक पेज फॉलो आणि लाईक करा.